रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं श्रीरामाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. राम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. राम प्रभूंचा करूया सोहळा, नाचू गाऊ करू भक्तांचा मेळा. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. टाळ मृदंग घेऊन हाती, आनंदाने गुणगान गाती. टाळ मृदंग घेऊन हाती, आनंदाने गुणगान गाती. हारांनी फुलांनी भावानी भक्तीने मंदिर सजविलं. हारांनी फुलांनी भावानी भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लख दिवाळी. आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशी लख दिवाळी.
हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरु मानवी जीवनात. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरु मानवी जीवनात. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं पालखीत रामाला बसविलं. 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 धन्यवाद.